ऑक्टोबर अखेर अटक झाल्यानंतर जामिनावर सुटलेला कुख्यात गुन्हेगार कृष्णा नारायण मुरडकर हा पुन्हा दुचाकी चोरीत सक्रिय झाला. गुन्हे शाखेनं त्याला पुन्हा अटक करत चौदा दुचाकी जप्त केल्या. जामनेर तालुक्यातील गोडखेडच्या अवघ्या एकोणवीस वर्षाचा अरुण धनराज कांडेलकर हा त्या दुचाकी विकत घेत ग्रामीण भागात दहा ते वीस हजारात विकत होता.
दोन हजार पंचवीस मध्ये शहरातून विक्रमी एक हजार पेक्षा अधिक दुचाकी चोरीला गेल्या. पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त रत्नाकर नवले यांच्या सूचनेवरून गुन्हे शाखेचे निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांच्या तपासासाठी स्वतंत्र पथक नेमले होते. सहाय्यक निरीक्षक रविकांत गच्चे यांनी ऑक्टोबर महिन्यात हर्सुल परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या कृष्णाला अटक करून पाच दुचाकी जप्त केल्या. त्यात तो पंधरा दिवसांमध्येच कारागृहाबाहेर आला. जामिनावर सुटताच कृष्णा सिडको हर्सुल भागात दुचाकी चोरीसाठी फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पुन्हा त्याला त्याच्या गावातून अटक करण्यात आली.
गुन्हे शाखेच्या पथकाला सन्मान्य पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की अवघड मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकानं काल एकूण चौदा मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. त्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये होंडा शाईन आणि इतर मेकच्या गाड्या आहेत त्यात चौदा. त्यात तीनशे तीन बी एन एस प्रमाणे हर्सुल आणि सिडको पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि एकूण चौदा मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या आरोपींना दोघांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास चालू आहे.
अं, यापूर्वी आरोपींचं काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे?
हो, याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याचं यापूर्वीचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे. साधारण त्याच्यावर काही चोरीचेही गुन्हे दाखल आहेत आणि त्यानंतर जबरी चोरीचे पण गुन्हे आणि दारूबंदीचे पण गुन्हे दाखल आहेत. असं त्याचे दहापेक्षा जास्त गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. हा, ते आपल्या शहरातूनच चोरी चोरी केलेल्या होत्या. पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत ना, सिडकोच्या हद्दीतून आणि हर्सुलच्या हद्दीतून अशा दोन ठिकाणाहून गाड्या चोरी केल्या होत्या.
अजून काही त्यांनी गाडी विकली असं कबूल केले का?
ते तपासामध्ये निष्पन्न होईल. निष्पन्न झाले की आम्ही आपल्याला कळवू.
आणखी काही रिकव्हरी अपेक्षित?
तपासात अजून प्रगती झाली त्यानंतर आपल्याला समजतं.
किती किमतीची? टोटल किंमत?
हे पूर्ण बारा लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत.